नमस्कार. Goa मध्ये हा माझा दुसरा दिवस आहे. काल मी एक बार हॉपिंगवाला व्हिडिओ टाकलेला. संध्याकाळी मी माझ्या फॅमिलीबरोबर बार हॉपिंगसाठी निघून गेलेलो. पण आपण हिंदू आहोत, आपला धर्म, आपली संस्कृती आपण विसरायचं नसतं. आणि आज एका गोव्यातल्या मी अशा स्थानकावर तुम्हाला घेऊन आलो आहे. मी करमळा स्टेशनपासून एक 10 मिनटाच्या अंतरावर आहे. पंजिमपासून हे स्थानक अराउंड 13-14 किलोमीटर आहे. जर तुमच्याकडे चारचाकी वाहनं असाल तर तुम्ही अराउंड 15-20 मिनटात पोचू शकाल विदाऊट ट्रॅफिक. हा खूप ऐतिहासिक स्थान आहे. जर तुम्ही हिंदू असाल, हिंदुत्वावर भरोसा करत असाल, मराठी असाल, तर ह्या स्थानकावर जर तुम्ही Goa ला आला असाल तर डेफिनेटली या. या स्थानकाचं नाव आहे हात कातरो खांबा. हे काय मोठं टुरिस्ट अट्रॅक्शन नाही आहे, हे एक टिपिकल ब्रिज आहे. हा वरतून एक हायवे जातो, या ब्रिजचं सर्कल आहे. या सर्कलच्या इथे हा आहे हा हात कातरो खांबा.
मित्रांनो, हा खांब पाहताय, हे पिवळ दगड पाहताय, हा काही साधा सुधा खांब नाहीये. आणि गोवेकरांची एवढी हिंमत होतेच कशी की या खांबाच्या आजूबाजूला एवढी घाण साचून ठेवावी? हा खांब म्हणजे आपल्या हिंदू धर्मासाठी हजारो लोकांनी आपले प्राण गमावले ह्याचं प्रतीक आहे. हे आपल्या हिंदुत्वासाठी जे हुतात्मे गेले, हा खांब त्यांचं प्रतीक. 1542 साली स्वतःला ख्रिश्चन प्रीस्ट म्हणून घेणाऱ्या Saint Francis Xavier, King John III of Portuguese ह्याच्या आदेशानुसार भारतात किंबहुना गोव्यात ख्रिश्चन धर्माचा प्रचार करण्यासाठी आणि लोकांना बाटवण्यासाठी ह्याला गोव्यात आणला. जे बाटले गेले ते वाचले आणि ज्यांनी नाही बाटवलं, ज्यांनी आपल्या हिंदू धर्माचा झेंडा खालती नाही ठेवला, त्यांचे हात ह्याच खांब्याचे इथे कापले गेले आणि त्याच बलिदानाचं प्रतीक म्हणजे हा हात कातरो खांबा.
<clears throat> आपण हिंदू म्हणून जेव्हा पण कधी Goa त याल तर या स्थानकावर डेफिनेटली या. या स्थानकाची अवस्था हे बघा, समोर पूर्ण ड्रेनेजचं पाईप, जे वरती पाऊस पडतो गाड्यांचं वगैरे ड्रेनेजचं पाईप इथे सोडलं जातं. खालती बघा कुत्र्यांनी वगैरे खूप हगून वगैरे ठेवलेलं आहे. ज्याला पाहिजे तो हे स्थानकाला खराब करतोय. कारण की मला माहिती आहे ना, आपण 90% लोक जे Goa ला येतो या स्थानावर कधीच आलेलो नव्हतो. मी स्वतः किती वर्ष आज Goa ला येतोय, या स्थानावर आज पहिल्यांदा आलो. मी आज प्लॅन बनवून आलेलो की जसं मी जोसेफला जायचं हा प्लॅन बनवून येतो, आपण कलंगूटला जायचं हा प्लॅन बनवून येतो, साऊथ Goa ला जायचं, कोको बीचवर जायचं हा प्लॅन बनवून येतो. या स्थानाला पण व्हिजिट द्या आणि ह्या या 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 अशा श्रद्धास्थानाला भेट देणं, या श्रद्धास्थानाला पॉप्युलर करणं हे तुमच्या आमच्यासारख्यांचं काम आहे. तर प्लीज मी तुम्हाला अर्ज करतो, जर तुम्ही हिंदू आहात, नेक्स्ट टाईम जर तुमची Goa व्हिजिट असेल, जर आता तुम्ही Goa मध्ये आला आणि माझा ब्लॉग बघत असाल, do visit this place, Hatkatro Khamba. Jai Maharashtra, Jai Hindutva.